रामराम मंडळी, आज आपण आलो आहोत परळमध्ये, परळ ह्या एरियामध्ये आलो आहोत. कित्येक दिवसापूर्वी एक मूर्ती अशी हवेत उडवल्यासारखी होती, परळचा महाराजा. या मंडळाचे आपले सभासद आहेत, त्या मंडळाचे कार्यकारिणीतले आपले सदस्य आहेत. तर काय सांगा संदीप साहेब, आपल्या ह्या मंडळाबद्दल, ह्या आपल्या मूर्तीबद्दल? सध्या ही मूर्ती गाजत आहे सध्या महाराष्ट्रात तर महाराष्ट्राच्या बाहेर पण, आणि ही मूर्ती अशा अवस्थेत आहे की असेच हवेत उडल्यासारखी आहे आणि त्यांचे मूर्तिकार आहेत अरुण दत्ते. तर काय सांगणार या मूर्तीबद्दल आणि ही टीम तुमच्या समोर कशी आली?
सर, सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. माझं नाव संदीप नाईक, परळ सार्वजनिक उत्सव मंडळ परळचा माझ्या, मी मंडळाचा सहसंचालक आहे. आता अरुण दत्तेंनी मूर्तिकारांकडून हा जो आविष्कार घडला आहे, हा भूतो न भविष्य मुंबईत असं टॅगलाईन आम्ही न देता प्रसिद्धी माध्यमांकडून आम्हाला मिळालेली आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
आता मूर्तीचा विषय सांगायचं आपल्याला म्हटलं की असं आहे की ही मूर्ती जे म्हणजे बाप्पा हा दानवांचा नाश करतोय, पण आता कलियुगातले दानव कोण आहेत? थोडक्यात उदाहरणार्थ आपण म्हणायला गेलो, झाड तोडणार आहे, बलात्कारी माणूस आहे, हे आतंकवादी दहशतवादी आहेत, जे प्राणी मात्रांवरती अत्याचार करतात, हे लोक आताचे दानव आहेत.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि त्यांच्यावरती विरुद्ध जर बघायला गेलं तर देव कोण आहे? तर देव कोण आहे?
बरोबर.
प्राणी मात्रांवरती म्हणजे त्यांना खायला घालणारा, दयामाया करणारा, दुसरं म्हणजे झाडांना वाचवणारा, खत पाणी घालणारा, परत कुठल्या म्हणजे चुकीच्या गोष्टी होत असतील त्यांना विरोध करणारा, हा आजच्या जगातला देव आहे.
बरोबर. बरोबर आहे.
तर ते दाखवण्याची संकल्पना आज आमचे सजावटकार सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक सुमित पाटील यांच्या संकल्पनेतून आमचा देखावा सजतोय.
येस.
हा तुम्हाला उत्सवात दिसेलच.
पण जेव्हा ही मूर्ती तुमच्या समोर उभी राहिली किंवा हे राहिला, पण याच्या मागे जे ते कारस्थान चाललं होतं ते तुम्ही कसं जुळवून आणलं?
हा. सर, कसं झालं, जेव्हा सुरुवातीला आमचं जेव्हा पाद्यपूजन, आमचं पाठपूजन होतं, 14 जुलैला आमचं पाठपूजन झालं, त्या दिवशी रात्री आमची ट्रॉली गेली कारखान्यामध्ये.
बरोबर.
तर कारखान्यामध्ये ट्रॉली गेली तर अरुणदादांच्याकडे काय संकल्पना काय होती काय होती आम्हाला काहीच नसतं, कारण आम्ही 2017ची एक मूर्ती, मी चुकीचं असेल तर दुरुस्त करतील अध्यक्ष आणि सेक्रेटरी, <laughs> 17ची एक मूर्ती फक्त आम्ही स्केच घेऊन गेलो आणि ती स्केच फक्त त्यांनी केली.
बरोबर.
त्याच्यानंतरची मूर्ती आमच्या स्केचने कधीच झाली नाही.
बरोबर आहे.
ही स्केच ही त्यांच्या संकल्पनेतून साकार झाली, ती आम्ही मूर्ती इकडे घेऊन आलो.
म्हणजे इन शॉर्ट मध्ये तुमचा मंडळाचा सहकार्य त्या मूर्तिकाराकडे होता.
सहकार्याने विश्वास होता की जे देईल ते बेस्ट टू बेस्ट देईल, ह्या अपेक्षेने आम्ही केलो.
बरोबर. बरोबर आहे.
आणि यावर्षी आम्ही ट्रॉली नेली तर 2-4 दिवस म्हणलं काय नाही काय नाही म्हटलं, आठवडा झाला, एक स्ट्रक्चर उभा राहिला. तर प्रतीक भाऊनी रात्री आम्ही दोघे गेलो, आमचे सेक्रेटरी प्रतीक भाऊ, रात्री बोललो, भाऊ हे काय करतोय? भाऊ बोलतो मला पण काही कल्पना नाही.
बरं आहे.
तर आम्ही पण आश्चर्य होतो, बोलले, काय जे होईल ते चांगलं होईल. थोड्या दिवसांनी आकार वाढत गेला. मग तो आकार असा म्हणजे इतके वर्ष असंच बघायचं होतं, घोड्याच्या वेळी असा होता, आता यावर्षी डायरेक्ट असाच झाला, 45 डिग्री झाला.
अरे बापरे.
त्यामुळे काहीतरी वेगळं आहे. दादा काय कन्सेप्ट आहे सांग, काळजी नका करू सांगतो. होय नाही होय नाही होय नाही, अध्यक्षांचा प्रेशर आम्हाला, अरे तुम्ही काय करताय, जाताय बघताय काय नाही करताय, अध्यक्षांना उत्तर द्यायचं, अरे दादा अध्यक्षांना उत्तर द्यायचंय. अशा सगळ्या गोष्टी होत गेल्या. पण नंतर शेवटला आम्हाला जेव्हा स्केच आला, स्केच आम्ही पाहिला तर आमच्यात चर्चा झाली, हा जसा स्केच असतो तसा बाप्पा नसतो. ही गोष्ट खरी आमच्यासाठी, हा इतिहास आहे.
अध्यक्ष तुम्ही काय सांगणार?
या मूर्तीबद्दल आहेत ह्यांनी तर सांगितलं, तर तुमच्या भाषेत तुम्ही काय सांगणार?
मूर्तीबद्दल बोलायचं झालं तर अरुण दाते यांच्या संकल्पनेतून आजपर्यंत ज्या काय मूर्त्या घडल्या आहेत त्या मुंबईमध्ये प्रसिद्ध झालेल्या आहेत.
बरोबर बरोबर आहे.
परंतु ज्यावेळी ही मूर्ती घडली आणि ज्यावेळी ती कारखान्यातून बाहेर पडली त्यावेळी तो बघण्याचा दृष्टिकोन आमचा बदललेला होता. आम्ही एस्केप केलं नव्हतं की एवढी गर्दी परळच्या महाराजाला बघण्यासाठी तिथे येईल. आणि तो प्रतिसाद जो नंतरला दुसऱ्या दिवशी जेव्हा सोशल मीडियावरती रीलद्वारे आम्हाला मिळाला तो देखील एक बघण्यासारखा होता.
वा वा.
आणि अरुण दाते यांनी आम्हाला फक्त स्केच दाखवतो दाखवतो करून आम्हाला आगमनाची शेवटी मूर्तीच दाखवली.
शेवटी मूर्तीच दाखवली.
त्याच्याकडे मी मागणी केली होती की बाबा मला स्केच तरी दाखव, परंतु तो बोलला की 10 तारीखला आगमनाच्या वेळी ये आणि तू तुझी मूर्ती घेऊन जा आणि त्यावेळी तुला साक्षात परळचा महाराजा कोणत्या रूपात आहे हे तुला त्यावेळी दिसेल.
पण ज्यावेळी मूर्ती जेव्हा बाहेर आली, जे कारशेडातून बाहेर आली, तेव्हा तुमच्या मंडळाचे जे सदस्य आहेत तेव्हा त्यांची तुमच्या काय भावना झाली की काय मूर्ती कशी बनली आणि काय झालं, म्हणजे अशा काय होतात ना, एक लेक्चर तयार होतं, एक प्रकारचं वातावरण तयार, अरे हे काय नवीन काय आम्हाला कळलं, तेव्हा तुमची काय भावना होती?
सगळ्यांचीच भावना वेगळी होती. एक प्रकारे अंगावरती एक काटा उभा राहिला होता की आजपर्यंत आपण कधी आम्ही अशा मूर्त्या कधीच बघितल्या नव्हत्या.
आता उभं लागेल आताच
बरोबर
कारण आम्ही आज जे पदाधिकारी झालो ते आज एका लहान वयात झालेलो आहे.
बरोबर आहे,
आमच्यापेक्षा जे सिनियर लोक आहेत आमचे, त्या लोकांनी अनेक मूर्त्या बघितल्या असतील या आधीच्या, म्हणजे विजय खातूंच्या असतील, वेलिंगकरांच्या असतील, त्यांनी त्या मूर्त्या पाहिल्या होत्या.
दिग्गज लोक, बरोबर.
परंतु आम्ही त्या मूर्त्या फक्त फोटोमध्ये पाहिल्या होत्या. परंतु त्या मूर्ती जेव्हा अरुण दाते यांनी घडवली आणि ती साक्षात ज्यावेळी समोरून आम्ही ती पाहिली त्यावेळी खरोखर आश्चर्यचकित झालो की मूर्ती अरुण दाते यांनी खरंच खूप छान बनवली.
तर तुम्ही काय सांगणार ह्या आपल्या मंडळाचं सगळं व्यवस्थापक सगळं सगळं चाललंय सगळं काय, तर तुमचा त्याच्यात काय हातभार होता?
ना, हातभार एवढाच असतो की एक पदाधिकारी म्हणून मंडळात काम करत असतो, पण पदाधिकारी पदावर असण्यापेक्षा जी कार्यकर्त्यांची काम करण्याची क्षमता असते ती वेगळी असते.
बरोबर
पदाधिकारी हा जिम्मेदारीने वागत असतो, त्यामुळे प्रत्येक गोष्ट करताना त्याला एका चौकटीत राहून सर्व गोष्टी हाताळायच्या असतात.
बरोबर.
परंतु एखादा कार्यकर्ता म्हणून मी जेव्हा काम करतो ना, तेव्हा मी माझे 100% कसे देईन ह्या गोष्टीवर मला जास्त फोकस असतो.
वा वा.
कारण किती काही झालं तरी माझं मंडळ कसं मोठं होईल, माझ्या मंडळाचं नाव कसं मोठं होईल, त्यासाठी तो दिवस रात्र झिजत असतो. तर त्यामुळे काम करताना पदाधिकारी म्हणून नाही तर कार्यकर्ता म्हणून काम करण्यात एक मजा वेगळी असते.
तुम्ही कार्यकर्त्याच्या ह्या म्हणजे तुम्ही बोललेत, पण त्याच्यामुळे तुम्हाला आज मूर्ती करायला फ्री हँड मिळालं बा, आज सगळं काय एवढं घडवलं त्यांनी तुमच्या ह्या सहकार्यामुळे.
पण एकंदरीत जेव्हा सगळं काही झालं, पण ज्यावेळी ही मूर्ती बाहेर येते आणि त्यावेळी आपले अरुण दत्ते जे मूर्तिकार आहेत त्यांची जेव्हा ही एकदम अविस्मरणीय मूर्ती ठरली आहे, पण त्यावेळी तुमच्या काय भावना झाल्या? तुम्हाला असं काय वाटलं की बाबा ह्या काहीतरी घडलं इकडे, असं काहीतरी घडलंय, तेव्हा तुम्हाला काय असं एक आठवलं की जेणेकरून तुम्ही तिकडे एकदम थोड्या वेळासाठी शांत झाले असतील?
नाही, त्या आठवण्यामागचं कारण एकच होतं की गेली वर्षानुवर्ष आपण देखील इतर मंडळाच्या मूर्त्या बघत होतो.
कारण की त्या मूर्तीमुळे आज तुमचं नाव गाजतंय, मी असं सांगत नाही, पण कसं एक नाव गाजतंय बा ह्या, पण त्यावेळी तुम्हाला इम्पॅक्ट झाला असेल, अरे नाही ही वस्तू आपल्या बरोबर असायला पाहिजे, असं त्यावेळी असं काही क्षण झाला असेल?
नाही, वारंवार आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा सुरू असतात, त्यामुळे भरपूर कित्येक वर्ष कार्यकर्त्यांचा देखील एक मागणी होती की आपण देखील काहीतरी वेगळं करावं. आणि कसं झालंय, 2018 पासून आपला 75वं वर्ष झाल्यापासून अरुण दादा ज्या त्याच्या संकल्पनेतून जी आपल्याला मूर्ती देतो ती मूर्ती काहीतरी वेगळी असते.
बरोबर.
तर कार्यकर्त्यांच्या अपेक्षा तर वाढतच आहे, लोकांच्या सुद्धा वाढतायत की ह्या वर्षी परळचा महाराजा का असेल. तर त्या संकल्पनेतून आता 18 पासून तेच झालंय की आपण स्केच हा बघतच नाही, दादा देईल ती मूर्ती. आणि 2018ला जे 75व्या वर्षी त्यांनी जी मूर्ती दिली तेव्हापासून त्याच्यावर एक वेगळा विश्वास आहे कार्यकर्त्यांचा की ज्यावेळेस अरुण दादा मूर्ती देईल ती वेगळीच देईल, त्याबद्दल मनात जराही शंका नसेल.
बरोबर आहे.
आणि तो जर बॅलन्सिंग देईल तर 2023 साली आपण पहिली बॅलन्सिंग केली घोड्यावरची जी मूर्ती होती, तर त्यावेळेस जो बॅलन्स जो अध्यक्षांनी त्यांना वारंवार सांगितलं की मूर्ती बॅलन्स झाला त्याबद्दल काही नाही, पण मूर्ती रस्त्यावर ट्रॉली चालताना हल्ली नाही पाहिजे, तेवढी फक्त काळजी करून कर, बाकी तू तुझ्या एक कसं आहे मूर्तिकाराला आपण जेवढा फ्री हँड देऊ तेवढी तो त्याच्यात आपली कला होतच जातो.
बरोबर. बरोबर बरोबर, काळजी करावी लागते त्याची.
आता तेच झालंय की तो आपल्याशी त्याचा जो वाढलेला संपर्क आहे, जे वाढलेला नातं आहे, त्या नात्यात आपण त्याला कुठेच रोखत नाही की मूर्तीत हे असतं ते तसं. तू मूर्तिकार आहेस, तुझ्याने जेवढं होईल तेवढं तू 100% दे. राहिली गोष्ट फक्त बॅलन्सिंग असेल तर फक्त आम्हाला जे काय ते मूर्तीला कुठे इजा होऊ नये या सर्व गोष्टी लक्षात घेऊन दे. हा जो त्याच्यावर असणारा विश्वास आहे ना, त्या विश्वासातून हे आज घडलेलं आहे.
82 वर्षाच्या या कालावधीमध्ये याचा जो मागचा काळ आहे तो कसा गेला आणि हे इथपर्यंत मंडळ आणायचं म्हटलं ह्या वेळेला तर त्याची काय तुमचे कसे एकदम वर चढ काय म्हणजे कारागीर म्हणजे सॉरी कार्यकर्ते किंवा आपले दिग्गज कार्यकर्ते हे, तेव्हा काय तुमचं संवाद असणार?
मंडळाची स्थापना 1943 साली झाली.
बरोबर.
त्यावेळी एक बैठी चाळ होती, त्या बैठ्या जाईत गणपती बसत होता.
बरोबर.
त्यानंतर ज्यावेळी भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर जे कार्यकर्ते होते त्यांनी तो गणपती साक्षात म्हणजे खऱ्या रूपात तो बाहेर आणला.
येस.
बाहेर आणला. त्यानंतर विभागातले जे मेन मेन मंडळी आहेत, म्हणजे जे जे मेन मेन प्रसिद्ध लोक असतील किंवा काही जे कार्यकर्ते मेन मेन इमारतीचे आहेत त्यांना एकत्र करून त्यांनी मग तो एकत्र करून त्यांनी मग परळ सार्वजनिक उत्सव मंडळ पश्चिम विभाग परळ असे नाव त्यांनी मंडळाचं घोषित केलं.
बरोबर.
त्यानंतर तो प्रवास जो सुरू झाला तो आज 50व्या वर्षानंतर जे कार्यकर्ते आमच्या आज जे पदाधिकारी होते 50व्या वर्षी, ते पदाधिकारी आमच्याबरोबर कार्य करत होते.
बरोबर.
मी 69व्या वर्षी मंडळाचा सरचिटणीस झालो.
वा वा.
त्यावेळी सरचिटणीस झाल्यानंतर जे पदाधिकारी 50व्या वर्षी होते त्यांनी मला जे काय ज्ञान दिलं, मंडळ कसं चालवायचं असते, मंडळाला कोणत्या कठीण परिस्थितीतून बाहेर काढायचं असते आणि ते सर्व मला त्यांनी त्यांच्यामुळे आज मला ते काय ज्ञान आहे ते त्यांच्यामुळे मिळालं.
कोणत्या लेवलला आणून ठेवायचं.
त्याच्यानंतर पुढचा प्रवास माझा सुरू झाला. त्यानंतर 74 वर्षी याची सरचिटणीसपदी नियुक्ती झाली व माझी अध्यक्षपदी नियुक्ती झाली. त्यानंतर आमच्या दोघांचा प्रवास खऱ्या रूपाने सुरू झाला तो 22 फुटाने.
वा वा.
आणि पहिली 22 फूट मूर्ती अरुण दत्ते यांच्या संकल्पनेतून साकार झाली. त्यावेळी स्केच भले आम्ही दिला असेल, परंतु तो मूर्तिकार अरुण दत्ते यांच्या संकल्पनेतून साकार झाला. त्याच्यानंतर खऱ्या रूपाने परळचा महाराजा हा पूर्ण मुंबईभर प्रसिद्ध झाला.
पण ही परळच्या महाराजा ही पदवी कुणी दिली? म्हणजे ह्या मंडळाला परळचा माझ्या कशी घोषित, कधी घोषित करण्यात आला?
परळचा महाराजा हे एक गणेश उत्सवाचा काल असेल, त्यावेळी एक महिला आली होती, ज्येष्ठ होती. त्यावेळी तिने त्या मूर्तीकडे टक लावून ती पाहत होती. त्यावेळी एक लहान मुलगा तिला जाऊन विचारतो की की आजी तुम्ही काय पाहताय? तर ती आजी डायरेक्ट म्हणाली की अरे हा राजा नाही आहे, हा महाराजा आहे.
वा.
त्यावेळी त्या आजीनी जी आजीच्या मनातून जे भावना, जे उद्गार बाहेर पडले ते उद्गार आम्ही आज कॅचअप केले आणि आज आम्ही त्या परळचा महाराजा असे नाव त्याला हे केलं.
बरोबर. कालावधी काय होता?
त्यावेळी 1986-87चा काळ असेल. त्यावेळी त्या पदाधिकारी जे होते त्यावेळी त्यांनी तो उचलून हे केलं, परळचा महाराजाचे नाव हे केलं.
सर, आता तुमच्याकडे येतो मी. सर, ह्या आता मंडळाचे 82 वर्ष जर झालेत तर तुमचे काय, तुमचे जे समाजसेवक काय असणार याच्यामध्ये ह्या वर्षाला किंवा येणाऱ्या वर्षाला किंवा मागे झालेल्या वर्षामध्ये तुमचे काय समाजकार्य असणार?
सर, आता आम्ही यावर्षी आता मागेच गणेशोत्सवापूर्वी आम्ही विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा केला. जे विभागातले आपले गुणवंत विद्यार्थी आहेत, 10वी 12वी परत पदवीधर झालेले विद्यार्थी आहेत, त्यांना गुणगौरव सोहळा देतो.
बरोबर आहे.
परत पदवीधर विद्यार्थ्यांना आम्ही गणेशोत्सव कालावधीमध्ये शिष्यवृत्ती सुद्धा देतो.
बरोबर आहे.
तसेच आम्ही आरोग्य शिबिरांचं आयोजन करत असतो, रक्तदान शिबिर असतं. परत रक्त अध्यक्षांची एक संकल्पना आहे रक्तगट चाचणी, म्हणजे जसं करून मंडळामध्ये आता आमच्या अशी एक आता मुवमेंट आहे, ग्रुप आहे आमचा मंडळाचा, की कोणाला एमर्जन्सी ग्रुपमध्ये रक्त लागलं तर आपल्याकडे काही नोंदणी आहेत की काही आपल्या कार्यकर्त्यांचे ब्लड ग्रुप आपल्याकडे आहेत की आपण लगेच मेसेज टाकतो की बाबा त्या व्यक्तीने त्या हॉस्पिटलला जा, त्या पेशंटला रक्त द्या, अशी नियोजन आमच्याकडे आहे.
येस. बरोबर.
प्लस आमच्याकडे आरोग्य शिबिर झालं. प्लस आता आम्ही एक मागच्या वर्षी एक संकल्पना केली होती की आदिवासी पाडा आहे, तिकडे अनाथ मुलं आहेत, तिथे एक वस्ती आहे खर्डी म्हणून आहे ना, हो खर्डीमध्ये, तर त्या पाड्यात
बरोबर आहे. कुठल्या भागात आहे म्हणजे?
ते शापूर, आसनगाव शापूर साईडला आहे त्या साईडला. तर तिकडे त्या मुलांना शैक्षणिक वस्तू जवळपास 30 ते 35 वैयक्तिक प्रत्येक मुलाला, अक्षरशः जेवणाच्या ताटापासून साबण, टॉवेल, पुस्तकं हे सगळं आम्ही शैक्षणिक साहित्य पोहोचून आम्ही तिकडे त्यांना त्यांच्या म्हणजे शाळेत जाऊन तो कार्यक्रम केला होता.
हा कार्यक्रम कधी असतो? गणपती गेल्यानंतर असतो का गणपतीच्या आधी काय तुमचा एक टाइम असतो का?
कसं असतं साहेब, हा कार्यक्रम आम्ही गणपती गेल्यानंतर मोस्ट ऑफ प्रिपेअर करतो या गोष्टीमध्ये, कारण या गणपती गेल्यानंतर काही गोष्टींचे आम्हाला म्हणजे अप्रोच येतात, म्हणजे या उत्सवातले उपक्रम बघून लोक अप्रोच होतात आम्हाला.
बरोबर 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 आहे.
मग त्याप्रमाणे आम्ही एक निवड करतो की बाबा आज या संस्थेकडे जायचं, आज या पाड्यात जायचं, तशा गोष्टी असतात. आणि सगळं नियोजन शेवटी मंडळाचं आणि कमिटीचं असतं, कारण याला पूर्वनियोजनाशिवाय कुठलाही कार्यक्रम करता येत नाही.
बरोबर.
तर अशी आमची संकल्पना असते.
सर तुमच्याकडे येतो मी. जेव्हा सार्वजनिक जेव्हा आपण गणपती मूर्ती एक डिसाईड करतो त्यावेळी तुम्ही एक बजेट कसा तुम्ही मांडता मूर्तीसाठी?
मूर्तीसाठी आपला बजेट म्हणजे एक
कारण की हा पण महत्वाचा पॉईंट आहे की एक प्रकार म्हणजे आपल्या मंडळाचा पण आणि एक दुसरा भाग असतो मूर्तिकाराचा पण. त्याला जशी ती मूर्ती बनवण्यासाठी त्याला तेवढे फंड पण द्यावा लागतो आणि तुमच्याकडे जो फंड असेल तेव्हा तो मला युटिलाइज करावा लागतो. पण तो तुमचा तुम्ही काय सांगणार याबद्दल?
ना आपण कसं आहे, गणेशोत्सव करतोय, मंडळाचा बघण्याचा दृष्टिकोन एकच आहे की आपण हा गणेश उत्सव करतो आहे, तर गणेश उत्सवात आपण इतर ठिकाणी खर्च कुठेतरी कमी करता ज्याचा आपण उत्सव करतो त्याच्या मूर्तीवर अधिकाधिक खर्च करू, जेणेकरून ते देखणं रूप तयार होईल त्यातून.
बरोबर आहे. बरोबर
म्हणजे कुठेतरी आता इतर कार्यक्रम आपण घेतो त्या कार्यक्रमाला तर आपण करतोच खर्च, पण त्याहीपेक्षा ह्या मूर्तीसाठी एक वेगळा बजेट ठरवला जातो की ह्या वर्षी मूर्ती अशी असेल, जे ते आपलं वारंवार संवाद मूर्तिकारांशी होत असतो, त्या संवादावरनं आपली ती अमाऊंट ठरते. ती अमाऊंट फक्त आपली मूर्तीसाठी ठरते.
बरोबर
आणि प्रत्येक आमची जी कमिटी आहे, कार्यकारिणी समिती आहे, त्या समितीत पहिलाच आपला हा ठरलेला असते की मूर्तीसाठी आपला एवढा एवढा फंड आहे की जेणेकरून यावर्षी काहीतरी वेगळं घडेल, तर त्यावेळेस कुठेतरी त्याचा कमतरता नाही झाली पाहिजे. तर त्या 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 गोष्टीसाठी आपण 2 वर्ष 2 महिन्यात 2 ते 3 महिन्या अगोदरच प्रिपरेशन केलेलं असतं बजेटसाठी.
बरोबर. एकंदरीत आता मूर्ती तर आपली बसलेलीच आहे, बरोबर आहे. आणि आता तर तुमचं डायरेक्ट डेकोरेशन पण तुमचं आता ऑन प्रोसेसवरती आहे. आता येणाऱ्या दिवसामध्ये तुमची कशी अव्यवस्था असणार आपल्या येणाऱ्या भाविकासाठी, ते काय सांगा तुम्ही सर?
भाविकांसाठी आम्ही आता प्रिपरेशन केलेलं आहे, रूपरेषा ठरवलेली आहे. आता त्या रूपरेषेसाठी आम्ही एक सभेचं आयोजन करतो. त्या सभेमध्ये आम्ही ती रूपरेषा कार्यकर्त्यांसमोर, कार्यकारिणी समिती सदस्य असतील, आमचे ज्येष्ठ पदाधिकारी असतील, या सर्वांसमोर ती रूपरेषा आम्ही ठेवतो. पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत आणि शेवटच्या दिवसानंतर जो गिरगाव चौपाटीचा जो प्रवास आहे तो संपूर्ण त्या रूपरेषेमध्ये आम्ही लोकांसमोर मांडतो. आणि कार्यकर्त्यांनी कसं सहकार्य करावं, 10 दिवसात आपण जास्तीत जास्त वेळ कसा मंडळाला देता येईल याचं पूर्ण प्रिपरेशन हे आम्ही एका सभेमध्ये आयोजित करतो.
बरोबर आहे. आता आपल्याकडे वेळ तर भरपूर कमीच आहे आणि तुम्हाला पण दुसरी कामच आहेत, म्हणजे कार्यकर्ते म्हणलं तर सगळं कामच असतात. तर ह्या आता जाता जाता आपल्या बाप्पांसाठी, आपल्या प्रेक्षकां किंवा आपल्या भाविकांसाठी तुम्ही काय सांगणार, तुम्ही ह्या मंडळातल्या एक एक सदस्य म्हणून?
मी सांगेन तर माझ्या गणेश उत्सवाचा खरा हिरो हा माझा कार्यकर्ता आहे.
बरोबर आहे.
कारण आज उत्सव जो घडतोय तो आमच्या कार्यकर्त्यांमुळे घडतोय. आणि आज जे काय परळचा महाराजा परळ सार्वजनिक उत्सव मंडळाला जे काय आज महाराष्ट्रात असेल, जे काय नाव लौकिक मिळतोय, ही कार्यकर्त्यांचीच खरी मेहनत आहे.
तर तुम्ही काय सांगणार आता?
नक्कीच, आता सुरुवात सुरूच आहे आपली. तोंडावर उत्सव आलेला आहे.
बरोबर आहे.
सगळ्यांना विनंती असेल की आपण जे तुम्ही मोबाईलवर किंवा इंटरनेट सेवेच्या मार्फत आपण बाप्पा दर्शन घेतलंय, तर ह्या 11 दिवसात येऊन नक्की डोळ्यासमोर दर्शन घ्या आणि या उत्सवाचा आनंद लुटा. गणपती बाप्पा परळच्या महाराजाचा
मोरया.
विजय असो.